नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक दोन म्हशी घेऊन आलेलो आहे विक्रीसाठी. दोन्हींची माहिती सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, ही समोर दिसणारी पहिली म्हैस आहे, वेत पहिला आहे, दूध अकरा बारा लिटर प्लस आहे, पंधरा दिवस बाकी आहेत. मालकाचा मोबाईल नंबर तुम्हाला मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्यांना कॉल करा, अधिक माहिती घ्या, किंमत विचारा, सगळे डिटेल तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर बघा म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही, कास वगैरे पण बघून घ्या आणि समोर समोर जाऊन व्यवहार करू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, दुसरी म्हैस आहे, क्वालिटी बघा, प्युरिटी वगैरे सगळी बघा, कास वगैरे व्यवस्थित बघून घ्या. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. तिचं वेत दुसरं आहे, दूध दहा अकरा लिटर प्लस आहे, दहा दिवस व्यायला बाकी आहे. अशी याची डिटेल आहे बघा. अधिक माहितीसाठी किमतीसाठी फोन करू शकता. मालकाचा मोबाईल नंबर आहे बघा सत्याहत्तर झिरो सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नऊशे अठ्ठ्याण्णव. दुसरा एक मोबाईल नंबर आहे तो पण सांगतो बघा, अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न एकोणीस सत्तावन्न. या मोबाईल नंबरवरती फोन करा, अधिक माहिती घ्या. धन्यवाद.